Preview.
रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या एकोणीस फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना श्री रंगनाथ विठ्ठलजी खराबे, अदासा, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस तथा इंजिनिअरिंग वर्कशॉप यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रंगनाथ विठ्ठल खराबे, nagpur जिल्हा राष्ट्रवादी ग्रामीणचे जिल्हा उपाध्यक्ष. आज रयतेचे राजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती. यांच्या सर्व महाराष्ट्रातील जनतेंना खूप खूप शुभेच्छा. कारण आज तीनशे चौऱ्याण्णव वर्ष होऊन सुद्धा आपण त्यांच्या विचाराशी जुळून आहोत. का बरं की त्यांनी तसे कर्म केले, त्यांनी तसे कार्य केले, त्याच्या कार्यावर खुश होऊन सगळे अख्खा महाराष्ट्र नाही तर अख्खा जगामध्ये त्यांची ख्याती आहे की असा राजा कधी भूतो न भविष्य होणार नाही, झाला नाही. म्हणून आज आपण खूप थाटामध्ये त्यांची शिवजयंती साजरी कर करत आहोत. म्हणून सर्व महाराष्ट्रातील जनतेला माझ्याकडून खूप खूप जयंतीच्या शुभेच्छा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.